विधानसभेची महाराष्ट्रातील निवडणूक, त्या निवडणुकीची आचारसंहिता लागू होऊन तीन महिने होत आलेले आहेत. या संपूर्ण तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे नोंदीत बांधकाम कामगार होते मंडळाकडे, त्यांची संख्या तीस लाख आहे आणि प्रलंबित अर्जाची संख्या सव्वीस लाखापेक्षाही जास्त आहे. म्हणजे छप्पन लाख कामगारांच्या प्रश्नासंबंधी मागील तीन महिन्यापासून सर्व पूर्वी सुरू असलेली ऑनलाईन प्रक्रिया पूर्णपणे बंद आहे. आम्ही आचारसंहिता लागू झाल्यानंतर हे जे काम बंद पाडलं होतं मंडळाकडून ते पूर्व पूर्ववत सुरू करा असं त्यांना आम्ही सांगितलं होतं, अर्ज दिला होता, हरकत घेतली होती, परंतु त्याची त्यांनी पर्वा केली नाही. म्हणून आम्हाला मुंबई उच्च न्यायालयामध्ये जावं लागलं. मुंबई उच्च न्यायालयाने सहा नोव्हेंबर रोजी असा निकाल दिला की एका दिवसात हे सगळं तुम्ही सुरू करा, परंतु मुंबई उच्च न्यायालयाचं या मंडळानं ऐकलं नाही आणि आठ तारखेला असा उलटा फतवा काढला की पूर्वी सगळं बंद केलेलं जे काम होतं ते बंद केलंच आणि नव्याने त्यांनी तालुका कामगार सुलभ केंद्र सुरू केले आणि तालुका सुलभ केंद्राकडून काहीही कामं गेल्या तीन महिन्यामध्ये झालेली नाही. अत्यंत दारुण अवस्था अवस्था आहे आणि याबद्दल त्यांना कसलीही पर्वा नाही आणि यामध्ये सगळे छप्पन लाख बांधकाम कामगार सध्या भरडले जात आहेत. त्यांच्या खात्यामार्फत, अधिकाऱ्यामार्फत एकच गोष्ट वारंवार सांगण्यात येते, बघा आम्ही एका रुपयेमध्ये तुमचं नोंदणी करतोय, नूतनीकरण करतोय, तुम्ही काही जादा पैसे देऊ नका. या प्रश्नाला आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या एका अर्जासाठी दहा हजार रुपये खाताय ना, तुम्ही भांडवलदारांना, मोठ्या मोठ्या कंत्राटदारांना पैसे देताय. आमचं रक्त काढून घेण्यासाठी तीन हजार नऊशे रुपये एका टोचणीची किंमत घेताय, तीन हजार रुपयाची भांडी देताय आणि नऊ हजार रुपये कंत्राटदाराला देताय, पाच हजार रुपयाची सुरक्षा संच देताय आणि सतरा हजार रुपये त्या कंत्राटदाराला देताय. गेल्या वर्षभरामध्ये तर मध्यान्ह भोजन योजना कामगारांना वाटलीच नाही. कामगारांना अन्नाचा एक कण सुद्धा न वाटता मध्यान्ह भोजन योजनेमधल्या कंत्राटदाराला दोन हजार चोपन्न कोटी रुपये दिलेले आहेत तेवीस आणि चोवीस वर्षामध्ये, असा ठराव आहे. एकूण चार हजार नऊशे कोटी खर्च झाले, त्याच्यातले त्यांनी दोन हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम एका कंत्राटदाराला दिली, ज्याने कामगारांना काहीच दिलं नाही.
आणि सगळ्या योजनेवर मिळून फक्त सहाशे कोटी रुपये खर्च केले. मग हे पैसे गेले कुठं? याला कोण जबाबदार आहे? हे पैसे आमचेच आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही का बोलत नाही? त्याच्याबद्दल ते काही बोलत नाहीत. हा सगळा व्यवहार बेकायदेशीर ठरतो, कारण त्याचं त्यांनी सोशल ऑडिट केलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने सांगून सुद्धा इतकेच नव्हे तर <clears throat> या कायद्याच्या कलम साठमध्ये असं आहे की भारत सरकारने यांना सूचना केल्या होत्या की वस्तुरूपाने तुम्ही कामगारांना काही देऊ नका, तुम्ही रोख रकमेने मग त्यांची शिष्यवृत्ती असेल, मेलेल्या कामगारांचा वारसांना मदत असेल, घर बांधणी असेल, पेन्शन असेल, या योजना तुम्ही राबवा. मग यांनी काय केलं, स्वतःचं आणि कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी पेट्या वाट, भांडी वाट, त्याच्यामधने करोडो रुपयाची लूट केलेली आहे. आणि हे सगळं बेकायदेशीर आहे, यातली एकही काम पद्धत बेकायदेशीर नाही. आणि उलट कामगारांच्या नावानं बोंबलायच, सगळ्या एजंटांनी पैसे घेतले तरी ते सहाशे कोटी होतील आणि तुम्ही मात्र दोन हजार कोटी आणण्याचा कण सुद्धा न वाटता देताय. हा काय प्रकार आहे? आणि हे इतकं भयानक असून सुद्धा याच्याबद्दल महाराष्ट्रातले विरोधी पक्ष सुद्धा बघायला तयार नाही. त्याचा याचा अतिशय वाईट वाटतं, दुःख वाटतं. आणि हे सगळं होत असताना हे मंडळ एकही कायदा पाळत नाही, प्रत्येक गोष्ट कायद्याच्या विरोधी आहे. हे तर आता मी तुम्हाला सांगितलंच, पण यांचं ई प्रशासन धोरण आहे, म्हणजे शासन महाराष्ट्राचं जे आहे गौरवानं सांगतं, अभिमानानं सांगतं, आम्ही सगळं ऑनलाईन लोकांना देणार आहोत, घरात बसून सगळं तुम्हाला मिळेल, घरात बसून तुम्ही अर्ज करा, असं हे जे धोरण आहे. मग हे धोरण इथं का आडवं येते? हे हे जे मंडळ आहे हे महाराष्ट्र शासनाच्या नियंत्रणाखाली चालतं. मग तुमचं जर याच्यावर नियंत्रण असेल तर तुमच्या या ई प्रशासनाचा इथं बट्ट्याबोळ झालेला आहे, ई गव्हर्नन्सचा बट्ट्याबोळ झालेला आहे, मुर्दा पाडलेला आहे, हे तुम्हाला दिसत नाही का? अत्यंत साधी गोष्ट यातली आहे. आम्ही काय म्हणतोय की पूर्वी आम्हाला जो पूर्वी होता अधिकार, असं नाही आहे, आत्ता आम्ही मागतोय. आम्ही आचारसंहिता लागू होण्यापूर्वी घरात बसून बांधकाम विषयक कुठलाही अर्ज ऑनलाईन आम्हाला नोंदवता येत होता, तशी व्यवस्था होती, तसा ऑनलाईन प्रक्रिया होती. आम्ही नोंदवा अशी तुमची पुस्तकं आहेत, माहिती पुस्तकं आहेत, आणि आम्ही अर्ज करायचो. मग नोंदणी असो, नूतनीकरण असो, लाभाचा असो, आम्ही अर्ज केल्यानंतर तुम्ही बोलवायचं आम्हाला, <clears throat> आमच्या अर्जामधलं बरोबर आहे, आम्ही आम्ही कोण बांधकाम कामगार आहे नाही हे तपासून मग आम्हाला लाभ मिळायचा. मग हे तुम्ही का बंद केलं? बरं, हे बंद करून काय केलेलं आहे शेवटी? म्हणजे आता प्रत्येक कामगारांनी तालुका केंद्रावर प्रत्येक गोष्टीसाठी जायला पाहिजे आणि याचा हिशोब यांनी केलेला नाही. खरं म्हणजे यांना काहीतरी वाटलं पाहिजे, हिशोब करायला तयार नाहीत ते. आता अठ्ठावन्न लाख कामगार आहेत, एखाद्या कामगाराला चार वेळा पाच वेळा जायला लागलं तर एकशे सत्तर कोटी झाले, लाख झाले सॉरी, आणि यांची तीनशे अठ्ठावन्न केंद्र आहेत. म्हणजे दररोज सरासरी दोनशेपेक्षा जास्त अर्ज मंजूर व्हायला पाहिजे. यांनी फतवा काढलेला तीनशे अठ्ठावन्न केंद्रामध्ये की दररोज फक्त पन्नासच अर्ज घेतले जातील आणि सगळा बोजबारा उडवलेला. रात्री बारा वाजल्यापासून लोक रांकेमध्ये राहतात, काही परवा घेत नाहीत. हे नवीन एजंट, सरकारी एजंट तयार झालेले आहेत, सरकारी जावई काय वाटेल ते पैसे मागतात, कोण याची चौकशी करत नाही. अर्ज घेण्यासाठी पैसे घेतात, स्कॉलरशिपसाठी पैसे घेतात, सगळं राजरोसपणे सुरू आहे आणि लोक रडत घरी येतात, नंबर लागत नाही, काही लागत नाही, काही पत्ता लागत नाही. निदान पूर्वीच्या काळामध्ये आम्ही घरात बसून आमचा अर्ज केल्यानंतर त्याची नोंदणी तर व्हायची. आज जर काही गेला कामगार रात्री बारा वाजता तरी सुद्धा त्याला नंबर लागत नाही आणि रडत घराकडे परत यावं लागतं, कारण नोंदच कोण ठेवत नाही. आणि हे सगळं करून ठेवलेलं आहे भयानक प्रकार. हे सगळी पूर्वीच्या जे कामगार मंत्री आणि सचिवांनी हटवादी पद्धतीने हे जे सगळं केलेलं आहे हे कायद्याच्या विरुद्ध केलेलं आहे. हा जो काही लोकशाही हक्क आहे, अधिकार आहे, मला अर्ज करण्याचा अधिकार आहे, तुम्ही तपासा ना, तपासायचं काम तुमचं आहे. तपासण्यासाठी तुम्ही करोडो रुपये दिलेले आहेत त्या कंपनीना. एकच काम तुम्ही डबल वेळा दिले हे सुद्धा भयानक आहे. म्हणजे एकदा तुम्ही जिल्हा केंद्र स्थापन करण्यासाठी ऑनलाईन कंत्राट दिले आणि दुसरं तेच काम तालुक्याला देण्यासाठी आणि डबल कॉन्ट्रॅक्ट दिले आणि लोकांची व्यवस्था करून ठेवलेली आहे. तर हे असल्यामुळे की या सर्व अन्यायाविरुद्ध आम्ही अनेक वेळा त्यांना सांगून सुद्धा त्यांनी पर्वा केली नाही. अठरा तारखेला आम्ही अठरा डिसेंबरला मोर्चा काढला नागपूरमध्ये. आम्हाला आश्वासन दिलं मंत्र्यांनी की कामगार संघटनांच्यावर मिटिंग करून याच्यात तोडगा काढला जाईल. अजूनही त्यांनी मिटिंग घेतलेली नाही. आमची निवेदनं त्यांनी बासनात गुंडाळून ठेवलेली आहेत, एकाही निवेदनाला उत्तर द्यायला तयार नाहीत. याच्याबद्दल मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत. कामगार मंत्री म्हणतात की आम्ही सुरू करणार आहे, पण प्रत्यक्षामध्ये सुरू होत नाही, अशी स्थिती आहे. शेवटी आम्ही श्रम मंत्रालय दिल्लीला निवेदन, महाराष्ट्रातलं बांधकाम कामगार विषयक पोर्टलचं काम सुरू होत नाही लक्षात आल्यानंतर आम्ही केंद्रीय श्रम मंत्री यांच्याकडे निवेदन पाठवून दिलं ईमेलद्वारे. त्यांनी एका दिवसामध्ये दखल घेऊन याच्याबद्दल त्यांना विचारणा केली, आमचं निवेदन सचिवांच्याकडे पाठवून दिलं, पण त्याचीही त्यांनी काय प्रक्रिया केलेली आहे हे आपल्याला अद्याप समजलेलं नाही. आम्ही राज्यपालांच्याकडे सुद्धा तक्रार केलेली आहे आणि हे सगळं असल्यामुळे की अजूनही त्याच्याबद्दल त्यांनी पोर्टल सुरू केलेलं नाही. शेवटी नाईलाज असतो आम्हाला आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये अवमान याचिका दाखल करावी लागणार आहे. हे कोर्टाचं मानत नाहीत, कोर्टाच्या ऑर्डरची पर्वा करत नाहीत, आमच्या निवेदनाला उत्तर देत नाहीत. तर हा एक भाग आहे. दुसरा भाग असा आहे की हा किती छप्पन लाख बांधकाम कामगारांच्यावर चालू असलेला अन्याय किती भयानक आहे जनतेला समजायचं असेल तर आता बांधकाम कामगारांना तीव्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून चार फेब्रुवारीपासून मुंबई आझाद मैदान येथे कामगारांनी बेमुदत उपोषण करावं अशी आम्ही सूचना करीत आहोत कृती समितीच्या वतीने. तर हजारोच्या संख्येने चार फेब्रुवारी रोजी बांधकाम कामगारांनी मुंबई आझाद मैदान येथे बेमुदत उपोषणासाठी जमावे असे आवाहन मी आपल्याला करीत आहे. याबद्दल आपण आपली माहिती संघटनेकडे पाठवून द्यावी. मी शंकर पुजारी हे यूट्यूब चॅनल आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. तरी हे यूट्यूब चॅनल महत्त्वाचं कामगारांचं, श्रमिकांचं, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, एवढी आपल्याला विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.